ऐका हो मंडळी, दसऱ्याला आपट्याची पानं सोनं म्हणून का देतात? सध्या देशभरात नवरात्र उत्सव उत्साह आणि आनंदात साजरा केला जात आहे. नऊ दिवस दुर्गा मातेच्या विविध रूपांची पूजा केली जाते आणि दहाव्या दिवशी dasara साजरा केला जातो. नवरात्र हा नऊ दिवसांचा का असा अनेकांना प्रश्न पडतो, तर त्याबाबत एक दंतकथा प्रसिद्ध आहे. दुर्गा मातेने नऊ दिवस महिषासूर राक्षसाबरोबर युद्ध केले आणि दहाव्या दिवशी त्याचा वध करून विजय मिळवला होता असे म्हणतात. म्हणूनच नऊ दिवस नवरात्र आणि दहाव्या दिवसाला विजयादशमी म्हणतात. विजयादशमीला dasara असे म्हटले जाते. याच दिवशी रामाने रावणाचा वधही केला होता असे म्हणतात. रावणाचे दहन केले म्हणूनच वाईट वृत्तींचे दहन या दिवशी करावे असे मानले जाते. दसऱ्याच्या दिवसाला सीमोल्लंघन म्हणूनही ओळखले जाते. अनेक शूर पराक्रमी राजे याच दिवशी दुसऱ्या राज्यावर स्वारी करण्यास जात असत, त्याला सीमोल्लंघन म्हणत. म्हणूनच हा दिवस सीमोल्लंघन म्हणून देखील ओळखला जातो. आपल्या गावाची वेस ओलांडून जाणे याचा अर्थ म्हणजेच सीमेचे उल्लंघन करणे. साडेतीन मुहूर्तातील एक मुहूर्त म्हणजे दसऱ्याचा मुहूर्त मानला जातो. त्यामुळे या दिवशी नवी खरेदी, नवे करार, चांगल्या गोष्टींचा प्रारंभ केला जातो. अज्ञानाचा अंधकार ज्ञानाने दूर करावा आणि शत्रूवर पराक्रमाने आणि वैऱ्यावर प्रेमाने विजय मिळवावा असे या दिवसाचे महत्त्व सांगितले जाते. दसऱ्याच्या दिवशी घरोघरी शस्त्रांची, पुस्तकांची, लक्ष्मीची आणि वाहनांची पूजा केली जाते. झेंडूचे फुले, आंब्याच्या पानांचे तोरण दाराला बांधतात, तसेच दुकानांना, वाहनांनाही बांधला जातो. तसेच या दिवशी आपट्याच्या पानांना देखील खूप महत्त्व असते. दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पाने सोने म्हणून लुटण्याची परंपरा आहे. सोनं घ्या आणि सोन्यासारखे राहा असे म्हणत एकमेकांना आपट्याची पाने देऊन दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या जातात आणि कुटुंबाची भरभराट हो अशी सदिच्छा व्यक्त केली जाते. आपल्याला विजय मिळावा आणि जीवनात कायम तो राहावा यासाठी दसऱ्याला सोने लुटले जाते. दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या पानाला सोन्याचा मान का दिला जातो याबाबत एक दंतकथा प्रसिद्ध आहे. रघुवंशाचा आद्य रघुराजा राज्य करत असतानाच्या काळातील आहे. कौत्स्य नावाचा एक ब्राह्मण होता. कौत्स्य हा वरतंतु ऋषीचा शिष्य होता. कौत्स्याला आपल्या गुरुला गुरुदक्षिणा द्यायची होती. शिष्याच्या प्रगतीवरच समाधानी असणाऱ्या वरतंतु ऋषींनी प्रथम गुरुदक्षिणा घेण्यास नकार दिला. पण शिष्याच्या आग्रहाखातर अखेरीस त्यांनी सांगितले की तू चौदा विद्या अवगत केल्यास ना, तर मला एका स्रोताकडून मिळालेल्या चौदा कोटी सुवर्णमुद्रा अर्पण कर. कौत्स्य हा गरीब होता. त्याला गुरूंना गुरुदक्षिणा कशी द्यावी हे समजत नव्हते. अखेर त्याने रघुराजाकडे जाऊन मदत मागितली. पण रघुराजाने त्याची सर्व संपत्ती यज्ञात दान केल्याने त्याला कौत्स्याची मदत करण्यास येत नव्हती. पण दारी आलेल्या याचकाला रिकाम्या हाती पाठवणे रघुराजाच्या मनाला काही पटत नव्हते. म्हणून त्याने ठरवलं की कुबेरावर हल्ला करून त्याची संपत्ती मिळवायची आणि कौत्स्याला दान करायची.
कुबेराला हे समजताच त्याने राजाला निरोप पाठवला की तो स्वखुशीनेच त्याची मागणी मान्य करेल आणि कौत्स्याला सुवर्णमुद्रा मिळतील. विजयादशमी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी कुबेराने सुवर्णमुद्रांचा वर्षाव केला. कौत्स्याने गुरुदे गुरुदेवांना हव्या तेवढ्या मुद्रा म्हणजेच चौदा कोटी मुद्रा घेतल्या आणि गुरुदक्षिणा म्हणून दिल्या. उरलेल्या सुवर्णमुद्रा पानांसह तोडून सर्वांना वाटल्या. ज्या झाडांवर सुवर्णमुद्रांचा वर्षाव झाला ते झाड होते आपट्याचे. या प्रसंगापासूनच हिरण्याचंच पवित्र ह्या आपट्याच्या पानांना लाभलं, म्हणून पानांना हिरण्यगर्भा असेही म्हणतात. तेव्हापासून आपट्याचे पान सोनं म्हणून लुटण्याची परंपरा सुरू झाली असे मानले जाते. दुसऱ्या क दंतकथेनुसार महाभारत काळात पांडवांनी अज्ञातवासात जाण्याआधी त्यांची शस्त्रे ही श्रीकृष्णाच्या सांगण्यावरून शमीच्या म्हणजेच आपट्याच्या झाडामध्ये लपवली होती. अज्ञातवास पूर्ण झाल्यानंतर ती बाहेर काढली होती. तो दिवस होता दसऱ्याचा. तेव्हापासून दसऱ्याला सोने म्हणजेच आपट्याची पाने वाटण्याची प्रथा सुरू झाली असे देखील म्हणतात. पुराणामध्ये सोने लुटणे या संदर्भात विविध कथा सांगण्यात आल्या आहेत. मात्र या दंतकथा असल्यानेही अनेकांचे म्हणणे आहे. मात्र प्रथा आणि परंपरेच्या नावाखाली अवघा वृक्ष ओरबडला जात असल्याने पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये म्हणून आजच्या काळात आपट्याची पाने न देता नुसत्या शुभेच्छा द्या असे म्हटले जाते. तुम्हाला हा विचार कसा वाटतो तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.